आपल्याकडं बैलपोळा हा सण असतो, तर त्या सणाची पद्धत कशी पडली ते आज आपण जाणून घेऊया. एकदा शंकर आणि पार्वती हे सारीपाट खेळत असतात. त्यामध्ये शंकर आणि पार्वती यांची भांडणे होतात की कोण सारीपाटात जिंकलं. मग त्यावर वाद चालू झाल्यावर पार्वती देवी म्हणतात, तुम्ही नंदींना विचारा, नंदी इथं होता आपण सारीपाट खेळताना, आपण दोघं नंदींना विचारूया. मग नंदींना विचारूया म्हणल्यावर शंकरदेव नंदींना विचारतात की कोण जिंकलं, तर नंदी काय करतो, भगवान शंकरांची बाजू घेतो. त्यावर पार्वती देवींना राग येतो. त्या म्हणतात, मी जिंकले असताना तू खोटं का बोलला? म्हणून त्याला नंदीला शाप देतात की तुझा जन्म पृथ्वीतलावर होईल आणि तू रानामध्ये राब राब राबशील, खूप कष्ट करशील आणि तुला खूप राबवतील लोक, असा शाप देतात. मग त्यावर तो नंदी जो आहे तो माफी मागतो आणि म्हणतो, देवी माते मला उशाप द्या, मला उशाप द्या असं म्हणतो. मग त्यावर माता पार्वती त्याला उशाप देतात की जरी वर्षभर तू राबला, कष्ट केलं, चापकाचे फटके पाठीवर घेतलेस, तरी एक दिवस असा असेल ज्या दिवशी सर्व लोक तुझी पूजा करतील, तुला कोण काम सांगणार नाही आणि तुझी सगळी सेवा करतील, पूजा करून तुला गोडाधोडाचं खायला देतील, तो एक दिवस असेल असा उशाप दिला. आणि म्हणूनच आपण त्याच्या प्रित्यर्थ बैलपोळा, बेंदूर हा सण साजरा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा. Thank you.